नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रेश्मा नांगरे पाटील ब्लॉग्समध्ये. आज आपण वेगळ्या पद्धतीने हरभऱ्याच्या कोवळ्या पानांच्या भाजीची रेसिपी बनवणार आहोत. आजपर्यंत तुम्ही या भाजीचा गरगटा किंवा मिरची लसूण घालून सुकी भाजी तुम्ही नक्कीच बनवून खाल्ली असेल, पण आज आपण खिमा घालून नॉनव्हेजच्या स्वरूपात ही भाजी बनवणार आहोत. अर्थातच या पद्धतीने बनवलेली भाजी मी लहानपणापासून खात आली आहे. माझ्या घरामध्ये माझी आई, मावशी, आजी या पद्धतीने भाजी नेहमीच बनवत असतात. पर्सनली माझी ही सगळ्यात फेवरेट रेसिपी आहे, जी मी अगदी आवर्जून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर मला कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग या इंटरेस्टिंग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचा आहे 250 ग्राम बोनलेस खिमा. तर चिकनचा खिमा घ्यायचा नाही आपल्याला, मटनचाच खिमा घ्यायचा आहे. तो या पद्धतीने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही इथे खिमा व्यवस्थित आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आधी आपण खिमा शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा लागणार आहे आणि 250 ग्राम भाजीसाठी आपल्याला 250 ग्राम खिमा घ्यायचा आहे. जास्त घेतलं तरी चालेल पण कमी नको. तर गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आता यामध्ये आपण 1 चमचा तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला मीडियम साईजचा एक कांदा घालायचा आहे. हाय फ्लेमवरती याला 3-4 मिनिटे छान परतून घ्यायचा. 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालायची आणि पुन्हा 1-2 मिनिटे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो करून यामध्ये खिमा घालूयात. हळद आणि चवीपुरते मीठ घालून 3-4 मिनिटे हलवून घेऊयात. आता यात 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं आणि मीडियम फ्लेमवर 15 मिनिटे याला शिजवून घेऊयात. तर या पद्धतीने तुम्ही भाजी बनवता का मला कमेंट करून नक्की सांगा. खूप कॉमन रेसिपी आहे, बऱ्याच ठिकाणी या पद्धतीने भाजी बनवतात. सुपर टेस्टी लागते या पद्धतीने बनवलेली भाजी. कधी ट्राय केली नसेल तर आवर्जून ट्राय करा. तर बरोबर 15 मिनिटे मीडियम फ्लेमवर हा खिमा मी शिजवून घेतलाय. तर अगदी परफेक्ट शिजलाय. आता पुढची स्टेप पाहूयात. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये वाटीभर पाणी गरम करून यात टाकायचं. गॅसवर एक उकळी काढायची आणि यातलं वाटीभर सूप काढायचं. भातासोबत मस्त लागतं ते. चला तर मग आता लगेचच फोडणी सुद्धा देऊन घेऊयात. तर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलंय. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे लसूण मिरचीचा ठेचा. तर तिखटानुसार मिरच्या घेतलेल्या आहे आणि खूप सारा लसूण घ्यायचा आहे, मस्त चव येते त्याने भाजीला. याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आता यामध्ये शिजवून घेतलेला खिमा घालूयात. आता यात छानपैकी मिक्स करून घेऊयात. अतिशय साधी सोपी पण भन्नाट चवीची रेसिपी आहे ही. या वर्षीचा या भाजीचा सीझन जवळपास संपतच आलेला आहे, पण जर भेटली तुम्हाला ही भाजी तर या पद्धतीने ट्राय करा आणि जर नाही भेटली तर व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि पुढच्या वर्षी नक्की ट्राय करा. चला तर आता यामध्ये ही भाजी घालूयात. तर ही भाजी मी काल रात्रीच निवडून ठेवली होती. अतिशय कोवळी भाजी आहे आणि या पद्धतीने मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. भाजी कोवळी असेल तर त्याचा देठाचा भाग वगैरे तुम्ही घेऊ शकता, पण जर निब्बर असेल तर कढीपत्त्याच्या पानाप्रमाणे याची पानं ओरबडून घ्यायची. भाजी स्वच्छ धुवून त्याचं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि आता चला फोडणी देऊन घेऊयात. तर कढईत बसेल इतकीच भाजी मी आधी घालणार आहे. ही भाजी रानातून डायरेक्ट घरीच आणली आहे आणि 250 ग्रामपेक्षा जास्त आहे थोडी. मार्केटमध्ये वजनावर मिळते ही भाजी. परतून घेतल्यानंतर थोडीशी बारीक झाली ही भाजी. आता उरलेली सगळी भाजी यामध्ये मिक्स करून घेऊयात. खिमा घातलेली ही भाजी मला प्रचंड आवडते आणि आमच्या रानातली ही शेवटचीच भाजी. आता मला तरी वाटते की पुढच्या वर्षीच मला खायला मिळणार. चला आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटेल आणि त्या पाण्यावरच ही भाजी शिजली जाईल. भाजी कोवळी असेल तर 10 ते 15 मिनिटात शिजेल आणि भाजी निब्बर असेल तर भाजी शिजायला थोडा उशीर लागतो. तुम्ही बघू शकता भाजीला पाणी सुटले आणि आता यातच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. या भाजीवर आपल्याला झाकण ठेवावं लागणार आहे, कारण की मेथीची शेपूची भाजी न झाकता सुद्धा 10 ते 15 मिनिटात शिजते, पण या भाजीला शिजायला वेळ लागतो. भाजी शिजते तोपर्यंत मी मस्त गरमागरम बाजरीची भाकरी करून घेणार आहे. अधूनमधून भाजीला हलवत राहायचं आहे, म्हणजे एकतर भाजी तळाला चिकटणार नाही आणि दुसरं म्हणजे भाजी सगळीकडून व्यवस्थित शिजली जाईल. भाजीतलं पाणी जर आटलं असेल आणि भाजी शिजली नसेल तर पाण्याचा हपका मारायचा आणि भाजी पुन्हा एकदा शिजायला ठेवायची. तर मला गरज पडली नाही, कारण की भाजी त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच व्यवस्थित शिजली आहे. भाजी शिजली की नाही ते बघण्यासाठी तुम्ही भाजी हातावरती घेऊन चेक करू शकता किंवा मग सरळ खाऊन बघायची एक घास कोरडीच भाजी. भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलं असेल आणि भाजी शिजली असेल तर गॅस बंद करायचा. ही तयार झाली आहे आपली खिमा घातलेली हरभऱ्याची भाजी. चवीला अतिशय टेस्टी आणि रुचकर लागते. पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी छान टेस्ट लागते याची. याशिवाय ही भाजी जितकी स्वादिष्ट लागते तितकीच ती पौष्टिकतेने भरपूर आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात fibre, iron, calcium, vitamins, proteins असतात. यात कॅलरीज कमी असल्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. फायबरचे प्रमाण भरपूर असल्यामुळे पोटांच्या समस्यांवरती आराम मिळतो. अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात, ज्यामुळे आपल्या स्किनवर नैसर्गिक ग्लो येतो. नॉनव्हेज लवर असाल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या लाईक आणि कमेंट्स करण्याची मी आतुरतेने वाट बघत असते, तर प्लीज प्लीज लाईक आणि कमेंट्स करा. त्याचबरोबर खूप खूप शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत हेल्दी राहा, आनंदी राहा आणि छान छान खात राहा.